शकुनाबाई, पाय मी म्हटलंच कोणी शकुनाबाई होय म्हणून. अरे सखूबाई, तुम्ही कधी आले? आताच आली शकुनाबाई मी, थोडा वेळ झाला. बसा. नाही ना, बसायला टाईम नाही ना. आज आमच्या घरी कार्यक्रम आहे ना मुँह दिखाईचा. शांते, ये जा मग लवकर. शकुनाबाई, मी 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 कधी येऊ? तुम्ही असं करा ना, तुम्ही शकुनाबाई संग चालले जा त्या सुनबाईची तयारी करून द्यासाठी. शांते, त्याशी बोललो नाही मी, चुप राहतो. शांताराम, हा बाहेरचाच कार्यक्रम असते, माणसाचा नसते. पण तरी तू घरचाच माणूस आहेस, ये जो तरी तू नाश्ता पाणी करायला. सखूबाई, या मग लवकर. आता मग घरी जायचं काम नाही, तुम्ही आधी भेटल्या तर. सविताला बी यांच्यासोबत जाणं, अन्न पाणी गिनी आण, चहा घे आण, सगळं सांगाच लागते तुले. मग म्हणतं की नवरा बोलते, नवरा बोलते. नाही ना शांताराम, मला अजून लय घरी जा लागते, येतो मी. शांताराम भाऊ, करा मग तयारी मस्त, कार्यक्रमात जा लागते. हा हे घ्या पाणी. कुठे गेले शकुनाबाई? शांती, ते उशीर केला पाणी आणायला. माझ्या बहीणच्या मागं लय कामात, तसा गिर कामी नाही आहे शकुनाबाई. बस झालं ना चबर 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 करणं. बाईन ते घुसघुस करताय का तुम्ही? स्वयंपाक करता का येईन करा ना, करा स्वयंपाक करसान तर. मी तुमच्यावरचं वावरातून काम करून येतो. जा. तुला माहिती आहे शांती, तू हेच पाहून राहिली, मी कधी कधी वावरात जातो आणि कधी कधी नाही. तू मोकाट होता मग घरांनी. पाहिलं पाहिलं सखूबाई, तुमच्या घरी माणूस तरी घरी नाही सापडत. उठलं सुटलं चल ना माणूस, तुमचा पिछा नाही लागत. पाहिलं आमच्या घरी कसं आहे तर? जाऊ दे shantabai, चला मग करा तयारी, मी येऊ काय घरून? घ्या पाणी घे, नाश्ता आण तुम्ही करून. राजाजी कुठे गेले? राजाजी, राजाजी, अ राजा, आता तर ते नवरा उभा होता माय, कुठे गेला आताच्या आता? काऊन माय भेव लागू राहिला काय, काही समजून नाही राहिलं. सविता, काय झालं? आवाज दिला का तू? राजा राजा म्हणून राहिली, राजा बाहेर गेला ना? सांगत नाही की तुले? नाही आई, मला नाही सांगितलं, बोलले नाही ते माझ्यासोबत. रूममध्ये आले तसेच चालले गेले. बरं, मी काय म्हणतो तुले, तयारी करणं, मोदी खायचा कार्यक्रम आहे ना मनीषाचा, चल ना आपण सगळेजण जाऊ ना, ती आई बी आहे. अरे बापरे, शकून आता आलती काय? मी म्हणूनच म्हणून राहील ती, आवाज आलता कोणाचा तरी मला बोलायचा. आई, तुम्हाला आठवते काय माया, तुम्ही कोणता तरी कार्यक्रम केला काय? आता तेव्हा घरी होती बाई, आता करीन तो कार्यक्रम. बरं, आता करसान ना कार्यक्रम? आता वाढदिवस आहे ना माया उद्याचा, पाहतो ना मी आता किती मोठा कार्यक्रम करता तुम्ही तर. सविता, उद्याचा वाढदिवस आहे काय? हां, चांगला आहे, चांगला आहे. म्हणून ती आई थांबली वाटते वाढदिवस करायसाठी. हा बाई, बरोबर ओळखलं तुम्ही.
चला मग करा आपण तयारी. पाहतो ना मी आता किती मोठा तुम्ही वाढदिवस करता माय आता. आणि रिंकूले बोलवायला लावतो, काय आणते रिंकू माझ्यासाठी तर. चल ना आता मस्त सविताबाईच्या घरी, सुषमाच्या घरी, सगळ्याच्या घरी जातो ना. शांतीच्या मैत्रिणीला सगळ्याला सांगतो. बाय बाई शेवंत मावशी, चालली शेवंत मावशी. शकुनाबाई आज लय खुशी दिसून राहिली तू. कुठे चालली बापा सकाळी सकाळी? आता काय बापा, शकुनाबाईले तर सुनबाई आली मस्त, आणि ते किती चांगली पोरगी. खुशीत नाही राहीन शकुनाबाई तर काय दुखात राहीन काय? शेवंता मावशी कशा गोष्टी करतो तू? बरोबर बोलली माधुरी, काय नाव आहे तिचं तर, बरोबर बोलली तू. शेवंता मावशी, माझ्या घरी मुँह दिखायचा कार्यक्रम आहे संध्याकाळी माया सुनीचा, येता मग तुम्ही दोघी जणी. माय बाई हो, बरं येऊ ना शकुनाबाई. तुम्ही दोघी जणी कुठे चालले मग? आम्ही काय माय वावरात चाललो आता, पिका पाण्याचा टाईम आहे ना पेरण्याचा, काळ्या फोन असतो वावरातल्या जराशा राहिल्या सुल्या दोघी जणी दुपारपर्यंत चाललो येतो घरी. चल मग मला अजून लय घरात सांगायसाठी. का शांता मावशी, हिचा पोरगा तरी काम टवाच होता निरा, कामधंदा तर ना करे, आणि एवढी चांगली शांताबाईची आहे इनीची पोरगी कशी काय दिली हो मग? काही नाही, सगळं बरंच बरं आहे. चल ज्याचं तो पायात बसीन. सविताबाई कुठे गेली सविताबाई? अ सविताबाई, अ माय बाई शकुनाबाई बोला बोला. काय माय कार्यक्रम आहे संध्याकाळी मोदी खाईचा मनीषाचा, ये जो मग सुनील बी घेऊन ये जो. चुप बस, सुनीच नाव नको घेऊ. माय सुनीच नाव घेतलं सुनबाई मला येऊ देत नाही ना मग स्वतःच मिरू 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 करते. आई कोण आहे? कोणी कोणी गुड्डी मै मैत्रीण होय. चुपस चुपस.
आई हे तर शकून नाते होय, तुम्ही मला मैत्रीण होय, नातेवाईकाला बी मैत्रीण करून ठेवता काय?
नाही ना माय, आता तुला लंबा सांगत बसू काय एवढं? तूच बोलतो तू कोण होय कोण होय.
गुड्डी येतो संध्याकाळी कार्यक्रम आहे आमच्या घरी त्या सासूसोबत. हो हो येतो येतो शकून आता येतो.
चला सविताबाई येतो मी.
आई तुम्हाला अजून समजलंच नाही वाटते.
काय समजा लागते तुले सांगतो गुड्डी, तू माझ्या मागं लागू नको. माझ्या मताने मी जसं करतो तसं करू देत जाय मला तू. मला तू हटकत नको जात जो पदोपदी.
आणि तुम्हाला सांगतो घरात कामं करसान तर तुम्हाला खायला भेटेन घरात, नाही तर तुमचा स्वयंपाक तुम्ही अलग करत जा. लक्षात ठेवा मी काय म्हटलं.
ले माजली काय होई? त्या मायबापाला बोलू काय गुड्डी? मी जे बोलून नाही राहिली ते ते तू डोक्यावर बसून राहिली.
मायबापाला बोलावा की तुमच्या मायबापाला बोलावा विचार तुम्ही सगळे येईल. नाही दिवस निघाला की हिंडायला जाणं हे बरोबर आहे काय?
नाही बाई, हिचा मला इलाज करावाच लागेल. अशानं तर मला हे घराच्या बाहेर निघणं बी मुश्किल करून टाकीन. तेच पाय शांताबाईची सून काहीच बोलत नाही. अन्न अन्न भाजी निवडून देतो ना, अजून बोंबलशील ना मग. कुठे गेली कुठे गेली, भाजी निवडून नाही दिली, तोडून नाही दिली. आण काय निवडा लागते तर.
अति आणून नाही देत मी.
स्वयंपाक खोलीत राहा तुम्ही, तपून अति घेऊन ये. एवढं तुम्हाला अशीन तर समजू नका तुम्ही सून म्हणजे नोकरानी आहे म्हणून आणि सासू म्हणजे महाराणी.
थांब म्हणा तू, एखाद्या दिवशी मला राग येऊ दे, झोडपतो तिले चांगलं मी, मग तुला समजते नोकरानी कोणती होय आणि महाराणी कोणती होय तर. अरे झाबरू, का रे कुठे गेलता रे? शकुनाबाई बाहेर गेलो होतो.
का रे आता माधुरी जाते का बाहेर कुठे? कार्यक्रम आहे माझ्या घरी, येतो माधुरीला घेऊन.
नाही शकुनाबाई, सध्याशी कुठेच नाही गेली माधुरी, पुढे येऊन एखाद्या दिवशी. शांताबाईने सांगितलं पोराचं लग्न झालं म्हणून.
ये मग पुढे. हा
चल माधुरीला सांगतो बाहेर जायचं आमंत्रण आहे म्हणून. माधुरी करे ना बाहेर जाऊ बाहेर जाऊ. चल आता. नाही पण लहान लेकराला घेऊन एवढ्या दूर जाणं चांगलं नाही. माधुरीला घेऊन मी मंदिरात जाईन एक दिवस. आता भात भांडे गिंडे घासतो आणि बबली नावात दिला काय म्हणते तो.
सुषमा आहे का घरी? सुषमा
कोण आहे हो? शांताबाई काय काय माहीत की सविता होय? बाय बाई शकुनाबाई ये ना, बस ना.
सुषमा आज संध्याकाळी कार्यक्रम आहे ना माझ्या घरी, मोदी खायचा, येतो मग सुनील घेऊन.
हो शकुनाबाई येतो येतो.
चल मग घरी ले कामात मला येतो बरं.
हो ना शकुनाबाई येतो ना. काही न्यायला घेईन ना पाहिन. शकुनाबाई पण सुनीचे सगळे कार्यक्रम करू राहिले, मी नाही केला तो कार्यक्रम. बबली कुठे गेली हो बबली? आई कोण आलं होतं? काही नाही बबली, शकुनाबाई आली होती, संध्याकाळी कार्यक्रम आहे म्हणे मोदी खायचा, चल जाऊ मग. हो आई चला मग मी मग आचाराचं काम लवकर आटपून घेतो. बरे बाई मैसून आचाराच्या चंदी गुंग झाली.
आई हे घे.
माय बाई आला का रे बंटी तू? माय बाई आज तर लय चांगले आंबे आणले रे.
आई बबली आहे का घरात?
आहे ना, जाय नेऊन दे तिच्याजवळ. काय रे बंटी, मस्त बिझनेस चालू केला पण बबलीनं, मला लय आवडलं तिचं.
हा बाई, पण आयडिया कोणाची होती?
बंटी आयडिया म्हणतो तू, पण करणारा तयार पाहिजे बरं. लय कष्ट लागतात करायले, कोणताही बिझनेस करणं म्हणजे सोपी आहे काय?
चल आई मला भारी होऊन राहिलं, नेऊन देतो आणि मला काम आहे लवकर.
पण घे मंडळी, माई सुनबाई मस्त टेस्टी अचार बनवते. तुम्हाला बी लागलं तर पाठवीन मी एक एक छोटे छोटे बरणी. बबलीनं मस्त धंदा सुरू केला बरं. पण घे, माझ्या पोराले मार्गी लावलं. जे होते ते चांगलंच होते. माझ्या सुनीबद्दल तुम्हाला वाटत असेल कमेंट करजा मस्त, तिलाही बरं वाटेल. आई इकडे या बरं. आली आली बबली आली.
चल आता घरी, आता झाले सगळं सांगणं. आताच लागलं तर फोनवर सांगते मग सुलोचना. आता नाश्ता पाणी आता पप्पूने लिस्ट करून दिली असेल सुलोचनानं. आणला की नाही आणला ह्यानं सामान? एवढं तरी चांगलं केलं. गेले गावात जायचं रोखलं नाही कार्यक्रमासाठी. बस कार्यक्रम झाला की लवकरच सुहागराचा कार्यक्रम. शकुनाबाई, अरे पार्वताबाई, पण घेते घर सुटलंच होतं, तू रस्त्यातच भेटली. येतो संध्याकाळी, मुँह दिखायचा कार्यक्रम आहे माझ्या सुनीचा. हा शकुनाबाई बरोबर आहे, लग्नात नाही बोलावलं, आता बोलावतं मला कार्यक्रमात नाश्ता करायला. पार्वताबाई पाय आता भुलली मी काही काही घरं, कुठे कुठेच फिरू. चल मला घरी बी लय काम आहेत, ये जा मग संध्याकाळी. पाय बरं रिकाम चोट पप्पे, किती चांगली पोरगी भेटली म्हणतात बाई, सगळ्या गावांनी चर्चा आहे. पण जाऊ दे, हो दे बिचाराचं चांगलं. रिंकू आहे का घरी? रिंकू कोण आहे? कोण? शुभांगी ताई कुठे गेली रिंकू? आहे ना, मी ओळखलं नाही तुम्हाला. कोण? मला ओळखलं नाही? मी रिंकूची आत्या आहे ना, शकून आत्या. आवाज द्या ना रिंकूले. रिंकू इकडे बरं.
आली आली आई.
बसा ना, बसा, येतेच रिंकू.
अरे शकून आत्या बस ना, कोण उभी आहेस?
रिंकू मला लय काम आहे, आज माझ्या घरी कार्यक्रम आहे मोदी खायचा मनीषाचा. ये जा संध्याकाळी, दोघी सासू नाही येता. शिवांगी ताई तुम्ही पण येजा. हा हा येतो येतो. चल रिंकू येतो मी.
पण घे, नाही लग्नात बोलावलं शकून आत्यानं, आता कार्यक्रम आहे बोलावलं का नाही? विसरले असेल लग्नात, तुम्हाला ते लक्षात नाही आलं आई. आणि आता एखादं गिफ्ट चांगलं, दोघे जण जाऊ आपण संध्याकाळी.
पाय बाई काय आहे तर तूच गिफ्ट आणि तूच नाही.
पण घे, आता नेट लागला काय? नाही बोलावलं तर आता भांडण केलं होतं, आणि आता असे आहेत लोक, बोलावशील तिकून जुलूम, नाही बोलावलं तिकून जुलूम. चल आता एवढं मोठं आत्याने बोलावलं, आम्ही दोघे जण जाऊ. मी जाईन मनीषला घेऊन, ते कोण आई वहिनी सगळंच जण येतात. सासू बोलेल म्हणा, येशील तर ये, नाही नको येऊ.
जमलं आता, रिंकूचं घर सुटलं होतं ना, आता माहीत पडेल ना रिंकू काय आणते वहिनीसाठी गिफ्टमध्ये तर.
पाय, आईनं अजून स्वयंपाकही नाही केला वाटते. आई सकाळपासून गेलो अर्धीन दी आंब्याच्या नांदी लागेले. आई, स्वयंपाक नाही केला काय?
काय झालं रे बंटी?
पहिले मला वाढून देतो.
बंटी, थांबा तुम्ही 5 मिनिटं, मी लवकर स्वयंपाक बनवतो. आई, सरका तुम्ही इकडे, मला भाजी कापून द्या फक्त. मी लवकर लवकर स्वयंपाक करतो आणि आंब्याचं दुपारी करतो. आज लय वेळ झाला मला. बबली, तू करतोय आंब्याचं काय आहे तर, मी बनवतो स्वयंपाक. आता शकुनाबाई आली, हे आलं ते आलं म्हणून उशीर झाला मला. बसली उठली जरा भर तर. आई, उद्या ना मग होतच असते उशीर, मी देतो ना करून. बंटी, तुम्ही पहा तुम्ही थोडा वेळ, मी आवाज देतो मग स्वयंपाक झाला की.
बनव लवकर.
थांब, भाजी देतो का पण मी. संगीता काकू, आले का तुम्ही? या या. सुलोचना, कुठे गेली ती सासू? बाई, आली का संगीता? शकुनाबाई, तुला सांगितलं लवकर येतो म्हणून, नाश्ता बनवू लागजो. आणि तुला सांगतो, मै मजुरी आहे बरं, 200 रुपये रोज घेईन मी. घे ना माय, नाही तर काही मोठं माय सून करीन काय. चल सुलोचना, येईल दाखवून ते सगळं. मस्त नाश्ता बनवतो संगीता. चलो सुलोचना, एकच नंबर नाश्ता बनवतो मी मस्त. काय काय बनवा लागते सांग फक्त तू. हो काकू, चला माझ्यासोबत. चल बाई, आता नाश्ता पाण्याची बी सेटिंग लागली बरोबर. आता हा पप्प्या कुठे गेला काय माहीत. मला वाटतं एकदा मनीषा पोनिया काय करून राहिली तर, आणि तिला सांगून द्या तू तयारी कर म्हणून. नाही नाही, ती आली नाही का अजून? सुलोचना, काय झालं आई? ते पार्लरवाली आली नाही का अजून घरी? आई, ते म्हणे मी घरी यायचे शिल्लक पैसे घेऊन, नाही ते पार्लरमध्ये पाठवा म्हणे. बरं चल मग, मनीषाला सांगतो जाय म्हणून पार्लरमध्ये. सुलोचना, आजच्या दिवस होऊ द्या लागते खर्च, काहीच पाहणे लागत. आजचा दिवस झाला की मग टेन्शन गेलं. पहा तुम्ही काय आता. मनीषा काय म्हणतात काय माहीत आई. काय करायली मनीषा तू? काही नाही आई, सांगा ना काय म्हणत होते. काही काम आहे का अजून? नाही नाही, तुला काम नाही करावं लागत, तू नवरी आहेस. मी काय म्हणतो, तू काय कर, पप्पूला मी फोन करून बोलवतो आणि तू पप्पूसोबत पार्लरमध्ये जाय. आई, पार्लरमध्ये कोण? नाही नाही, मस्त तयार झाली पाहिजे. खूप जणांना आमंत्रण दिलं मी. जाय तू पार्लरमध्ये जाऊन ये. तिला घरी बोलवू काय? नाही नाही आई, आई मी कधीच नाही गेली पार्लरमध्ये. नाही मनीषा, तू कधी गेली नाही ना, आता जाय. थांब मी पप्पूला बोलावतो. आला का रे पप्पू?
आई, फोन केला होता का तू?
अरे पप्पू, सांगितलं आपल्या शंकरनं.
हो ना, तसंच आलो मी. काय झालं?
अरे आता त्या चौकातलं पार्लर आहे की नाही, मनीषाला घेऊन जाते तसा. मनीषाला म्हणत तर ती तयारी करून ये, तू नेऊन दे आणि मग आपच फोन करते ते पार्लरवाली, मग घ्यायला जातो.
आहे काय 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 म्हणाल तू? पार्लर? हा ना पप्पू, मीच तर म्हटलं आईले राहू द्या म्हणून. पप्पू तू घेऊन जा ना. पैसे नाहीत आई, रिकामेच कामं करते. चल चल मनीषा, ये मग तू, गाडी काढतो मी बाहेर. इकडे तर सगळं कर्जाच्या बोजे अंगावर आणि त्याच्यात अजून भर टाकते. आईने त्यातलं कमी करा, अजून भर टाकून राहिली. पार्लर आणि गिर्लर कायले करा लागते. मनीषा ये लवकर. आली आली. जाय मनीषा, एक नंबर सून दिसली पाहिजे माई. शांती नाही म्हटलं पाहिजे की अरे बापरे. चल आई, येतो मग मी. मनीषा, किती पैसा खर्च केला असेल, किती पैसा खर्च केला असेल त्यासाठी. बापरे. जाऊ दे आता, हा शेवटचा तूच वसूल करून देशील सगळे. चल नाश्ता पाहतो ना, काय करू राहिली काय नाही तर सगळं बरोबर झालं पाहिजे.
धड कधी साडी नाही आहे मला. कार्यक्रमात जातो म्हणतो तो, तेच त्या तेच त्या साड्या घालायला लागू राहिले. नवरा असा नाही म्हणत की सविता एक साडी आणतो त्यासाठी म्हणून. आणि तेच मनीषाचा नवरा पाय दुकानात म्हणे अजून घे साडी, अजून घे साडी. किती नशीब फुटलं माय माय बी. का सविता, काय झालं तुले? काही नाही आई, मलाच पश्चाताप वाटून राहिला. एक बहीण किती चांगल्या घरी पडली आणि एक बहीण कशी साडी नाही घालायला चांगली, तेच ते तेच ते घाला लागते मला.
सविता, मॅट काय तू? हिरस करत असतात काय कोणाचा? अजून तर त्याची हयत नाही फिटली, लागले का ते हिरस करणं सुरू? आणि तुला माहिती आहे ना सविता, शकून आत्याला तू चांगली ओळखतं. रन काढून सण करयात काहीच फायदा नाही. आपल्या घरात जेवढं असलं तेवढंच खाल्लं पाहिजे सविता. लोकाईले उसनं मारून पोट भरून काही कामाचं नसते बरं. तुला माहिती आहे काय त्याच्यावर किती कर्ज झालं असेल आणि काय झालं असेल? मला माहिती आहे सविता सगळं.
आई, होऊ द्या झालं तर, पुरं तर करतात ना ते सुनीचं.
ते लढणं पडणं बंद कर पहिले. आणि ते तुला सांगतो, आणि बहीणले कधीच हिरस करू नये बहिणीचा. तिच्या नशिबानं ते खाईन, त्या नशिबानं तू खाशील. आणि जाय होय, कर लवकर तयारी. बघ घे मंडळी, बहिणी बहिणी कसं हिरस करतात. तिचं असं मय तसं, पण अंदर नाही माहीत कोणाचं कसं आहे तर. तुम्हाला दाखवून देऊ दे कोण कसं काय कसं. चला मग कार्यक्रमात जाऊ बा. आता कार्यक्रमात कोणाची फजिती होते, कोणाचं काय होते, दिसतेच तुम्हाला उद्याच्या भागात. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. भेटू मग आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.